महिला प्रथम क्रमांक, महिला द्वितीय क्रमांक, महिला तृतीय क्रमांक, विभागून तृतीय क्रमांक, विभागून उत्तेजनार्थ, उत्तेजनार्थ पुरुष प्रथम क्रमांक, पुरुष द्वितीय क्रमांक, पुरुष तृतीय क्रमांक. अर्जुनेश्वर यात्रेनिमित्त दिनांक वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या रांगोळी स्पर्धेमधील विजेते स्पर्धक पुरुष गट प्रथम क्रमांक संजय शिवाजी मंडले, मिरज, द्वितीय क्रमांक प्रमोद संजय वलेकर, अर्जुनवाड, तृतीय क्रमांक नामदेव मुंगळी. अर्जुनेश्वर यात्रेनिमित्त दिनांक वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या रांगोळी स्पर्धेमधील विजेते स्पर्धक महिला गट प्रथम क्रमांक रंजना युवराज महागुळेकर, शिर्टी, द्वितीय क्रमांक राजश्री विनोद पाटील, अर्जुनवाड, तृतीय क्रमांक विभागून अहिंसा संजय मगदूम, मृदा सुनील सूर्यवंशी, उत्तेजनार्थ अपर्णा सचिन महाडिक, श्रुती विनायक मगदूम. स्पर्धेमध्ये संजय मर्डी सर, विजय वाणी यांनी परीक्षक म्हणून काम केलं. Hirkani News करिता राहुल गायकवाड, शिरोळ तालुका प्रतिनिधी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.